मतदारांनो वोटर्स डॉट ई सी आय डॉट जी ओ व्ही डॉट इन या संकेतस्थळावरून योग्य कारणासाठी मतदार ओळखपत्र पुन्हा मिळावं अशी मागणी नोंदवण्याकरता संकेतस्थळावर लॉग इन करून मुख्य पानावरचा अर्ज क्रमांक आठ हा पर्याय निवडा त्यानंतर हा अर्ज स्वतःसाठी की इतर दुसऱ्या मतदारासाठी भरत असल्याबद्दलची माहिती द्या तुम्ही इतर दुसऱ्या मतदारासाठी हा अर्ज भरत असाल तर त्यांचा मतदार ओळखपत्र क्रमांक द्यावा लागेल अर्ज स्वतःसाठी भरत असाल तर आपल्या खात्यासोबत जोडलेला आपला स्वतःचा मतदार ओळखपत्र क्रमांक आपोआप भरलेला दिसेल मग सबमिट या बटनावर क्लिक करून नव्या पानावरचे आपल्या मतदार ओळखपत्रासंबंधीचे तपशील तपासून ओके हे बटन दाबून आलेल्या पर्यायांमधनं इश्यू ऑफ रिप्लेसमेंट एपिक विदाउट करेक्शन हा पर्याय चिन्हांकित करून ओके हे बटन दाबा मग समोर आलेल्या अर्जाच्या पानावर आपल्या सोयीची भाषा निवडा आपण स्वतःचा अर्ज भरत असाल तर पुढच्या टप्प्यांमध्ये राज्य जिल्हा आणि विधानसभा मतदारसंघ तसंच नाव आणि आडनाव हे तपशील आपोआप भरलेले दिसतील ते तपासा त्यानंतर आधार क्रमांक आणि संपर्काविषयीचे तपशील भरून पुढील हे बटन दाबा नव्या टप्प्यावर दिलेल्या पर्यायांमधनं मतदार ओळखपत्र पुन्हा मिळावं या मागणीसाठीचं योग्य कारण निवडा मतदार ओळखपत्र हरवलं असेल तर ते हरवल्यासंबंधी पोलिसांमध्ये केलेल्या तक्रारीची प्रत जोडा आता घोषणापत्राच्या टप्प्यात ठिकाण लिहा पुढच्या टप्प्यात दिलेला कॅप्चा भरून पूर्वावलोकन या बटनावर क्लिक करा आणि समोर आलेलं अर्जाचं प्रारूप तपासून सादर म्हणजे सबमिट आणि नंतर एस हे बटन दाबून अर्ज दाखल करा आणि त्याच्या संदर्भ क्रमांकाची नोंद करा धन्यवाद मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित